नमस्कार मित्रांनो आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत मित्रांनो आपण सर्वांनी थमनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले सामान्य शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची लाख मोलाची आनंदाची वार्ता की सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये दे कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार पंधराशेची तेजी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट आणि सध्या सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता की सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजार भावात शंभर टक्के येणार तेजी पण इथं प्रश्न उपस्थित होतो की अखेर सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये का असं काय घडणार की ज्याच्यामुळे सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये देशां कांद्याच्या बाजार भावात शंभर टक्के येणार पंधराशेची तेजी आणि याला जोडून सर्वात महत्वाचा प्रश्न किया तेजीमध्ये मग अखेर सप्टेंबर महिन्यात कांद्याचा बाजार भाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार जर आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवाला सुद्धा या महत्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवाती पासून शेवट पर्यंत पाहायला हवं व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना जिथं व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल तिथच व्हिडिओ लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पर्यंत हा video पाठविण्यासाठी video ला शेयर करा मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण video लाईक ला करता शेअर करता परंतु channel ला का बर subscribe करत नाहीत अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि कुठेतरी आपण सर्वांनी सुद्धा माझी ही मेहनत बघून जरूर channel ला नोटिफिकेशन बेल हो। ला ऑल करून घ्यायला हवं जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी कुठेतरी प्रोत्साहन मिळते आणि दुसरीकडे चॅनल ला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्याला सुद्धा सातत्यानं नवनवीन व्हिडिओ बघावयास मिळत राहतात कुठेतरी याच्यामुळे पुन्हा एकदा विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ला ऑल करून घ्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मुलाची आनंदाची वार्ता आहे की सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या इथं प्रश्न उपस्थित होतो कि सप्टेंबर महिन्यात असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार पंधराशे ची तेजी आणि या पंधराशेच्या तेजीमुळे अखेर सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये बाजार भाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार चला तर मग या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची बाजारभाव पातळी ती सध्याच्या कंडिशनला कुठेतरी आपल्याला चौदाशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या आसपास दिसत आहे आपल्या सर्वांना माहिती आहे की सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती जो दबाव आहे त्याच्या मागचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे बांगलादेश बांगलादेशने आणखीन आपल्या देशातून कांद्याची ही सुरू केली नाही म्हणून कुठेतरी देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कांद्याचा बाजारभाव हा दबावा दिसतोय पण तुम्हाला सांगतो आता बांगलादेशमध्ये अजिबात कांदा हा शिल्लक नाही म्हणून पंधरा ऑगस्ट नंतर बांगलादेशला कांद्याची खरेदी कोणत्याही परिस्थितीत करावी लागणार आहे पण याचा खरा इम्पॅक्ट आपल्याला ऑगस्ट महिन्याच्या ऐवजी सप्टेंबर महिन्यात दिसणार आहे सप्टेंबर महिन्यात महिन्या बांगलादेशच्या खरेदीमुळे कांद्याची मागणी आणि कांद्याचा जो पुरवठा याच्यात आपल्याला गॅप दिसणार आहे आणि दुसरी महत्वाची गोष्ट की तुम्हाला पहिल्यापासून सांगतोय की देशात चांगल्या गुणवत्तेचा कांदा आहे तो कमी कुठेतरी याच्यामुळे सप्टेंबर महिन्यात आपल्याला कांद्याचा जो शिल्लक साठा आहे तो कमी होताना दिसेल दुसरीकडे मागणी सुद्धा प्रचंड वाढताना दिसेल यामुळे कॉम्बिनेशन या ठिकाणी सप्टेंबर असं तयार होणार आहे की ज्याच्यामुळे प्रचंड मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड घट यामुळे मागणी आणि पुरवठ्यामध्ये असा गॅप निर्माण होणार आहे की ज्याच्यामुळे कांद्याच्या बाजारभावात रेकॉर्ड तोड तेजी ही सप्टेंबर महिन्यात येऊन यğ....... कांदा बाजारभाव कमीत कमी पंधरा रुप पंधराशे रुपयांनी सुधारून बाजारभाव पातळी ही आपल्याला सुरुवातीला तीन हजार आणि त्यानंतर तीन हजार पाचशे पार जाताना सुद्धा दिसू शकते अशा परिस्थितीमध्ये मग आपण कांदा विक्री करण्याचा विचार जर करत असाल तर मला वाटते कांद्याचा बाजारभाव दोन हजाराच्या वर गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती आपण टप्प्याटप्प्यानं कांद्याची विक्रीही सुरू करायला पाहिजे ज्यामुळे तेजीचा फायदा इथं आपणास होईल भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आपल्याला आवडलाय म्हणून व्हिडिओ लाईक करा सामान्य कास्ताकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा चॅनलला जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र लाड आपल्या सर्वांना आवडत्या चॅनल शेती मित्र सातत्यानं मिळत राहील तोपर्यंत सर्व कास्ताकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र लाड व्यक्त करतो मनापासून या ठिकाणी खूप खूप आभार